करमाळा तालुक्यातील वीट येथे एक आश्चर्य वाटेल अशी घटना घडलेली आहे. सध्या उन्हाळ्याची तीव्रता मोठ्या प्रमाणामध्ये जाणवत आहे आणि या उन्हाळ्याच्या चालू काळामध्ये पाणी टंचाईची भीषण समस्या सर्वत्रच आढळत असल्याचे निदर्शनास येत आहे. पाण्याची पातळी जमिनीमध्ये खोलवर गेलेली असल्याने ठिकठिकाणचे बोर, विहिरी या आटलेल्या आहेत. परिणामी पाण्यासाठी धावाधाव करण्याची वेळ गावोगावच्या नागरिकांवर आलेली आहे. मात्र अशा पाणी दुष्काळाच्या काळातही करमाळा तालुक्यातील वीट येथे मात्र उदय ढेरे यांच्या शेतात मोठ्या प्रमाणात पाणी लागलेले असून त्या ठिकाणी केवळ खड्ड्यामध्येच पाणी लागल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. याबाबतचेच वृत्त आता आपण आजच्या बातमीपत्रामधून या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. सदर बातमी पाहण्यापूर्वी आपणाला विनंती आहे, आपण अद्यापही आमचे Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट राहा. चला तर मग जाणून घेऊया वीट येथे उदय ढेरे यांच्या शेतामध्ये नेमके काय घडले आहे ते. उदय ढेरे यांची वीट ते मोरवड रस्त्याच्या दरम्यान शेती आहे. त्या ठिकाणी सध्या उन्हाळा काळ असल्याने ते शेतातील दुरुस्तीची कामे करत आहेत. ही कामे करत असताना शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठे मोठे दगड निघू लागल्यानंतर हे दगड आता कोठे ठेवायचे, त्यामुळे हे दगड ठेवण्यासाठी त्यांनी शेतातच एक मोठा खड्डा घेण्याचे ठरविले आणि त्या अनुषंगानं त्यांनी खड्डा घेतला असता तो खड्डा खोदत असतानाच अवघ्या 5 ते 7 फुटावरच त्यांना काहीसा ओलावा लागला आणि त्यानंतर त्या ठिकाणी पाणी साचू लागले आणि पाणी साचू लागल्यानंतर त्यांनी ज्यावेळी ते पाणी उपसून बाहेर टाकले त्यावेळी पुन्हा एकदा त्या ठिकाणी पाणी साचल्याचे त्यांना दिसून येऊ लागले. एकंदरीतच एका खड्ड्यामध्येच आता 5 ते 7 फुटावर या दुष्काळी काळातही पाणी साचू लागल्याने हे साचणारे पाणी हे आश्चर्याचा विषय बनलेले आहे. कारण वीट परिसरामध्ये परिसरातील 8 ते 10 किलोमीटर परिसरामध्ये त्या ठिकाणी पाण्याचे मोठे दुर्भिक्ष्य सध्याच्या स्थितीमध्ये जाणवू लागलेले आहे. 400 ते 500 फुटापर्यंतचे बोर सध्या कोरडे पडलेले आहेत. याशिवाय 80 फूट खोलीच्या विहिरीही कोरड्या ठाक आहेत. असे असताना या उन्हाळ्याच्या काळामध्ये पाण्याचा दुष्काळ मोठ्या प्रमाणात जाणवत असताना आणि परिसरात कुठेही पाण्याची उपलब्धता पुरेशा प्रमाणात नसताना वीट येथील उदय ढेरे यांनी त्यांच्या शेतामध्ये हा जो खड्डा घेण्यास सुरुवात केलेली आहे त्या खड्ड्यामध्ये अवघ्या काही फुटांवरच मोठ्या प्रमाणामध्ये पाणी लागल्याने आणि त्या ठिकाणी पाणी वारंवार साचू लागल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. विशेष म्हणजे या खड्ड्यामध्ये दररोज 2 ते 3 तास 5 HPची विद्युत मोटारही आता चालू लागलेली आहे. त्यामुळेच उदय ढेरे यांच्या शेतातील खड्ड्यात लागलेले हे पाणी चर्चेचा आणि गप्पांचा मोठा विषय वीट परिसरामध्ये ठरलेला आहे.
उदय ढेरे यांच्या शेताच्या परिसरामध्ये 8 ते 10 किलोमीटरच्या परिसरात कोठेही मोठा तलाव अथवा पाण्याचा मोठा स्रोत नाही, तरी देखील या ठिकाणी हे पाणी अशा प्रकारे कसे काय लागलेले असेल याच्याही चर्चा सध्या सुरू झालेल्या आहेत. दरम्यान सदर घटनेबाबत वीट येथील शेतकरी उदय ढेरे यांनी सांगितले की आमची शेती जी आहे ती दोन ठिकाणी आहे. तर मोरवड भागातील बाजूकडील शेतामध्ये जे मोठे दगड आहेत ते दगड काढण्याचे काम ते त्या ठिकाणी दुरुस्ती करण्याचे काम सध्या सुरू होते आणि त्यावेळी हा खड्डा घेतला जात असताना त्या खड्ड्यालाच पाणी लागलेले आहे. शेतामध्ये एवढ्या वरती लागलेले हे पाणी पाहून आम्हालाही मोठे आश्चर्य वाटत आहे. त्या दिवशी आम्ही मोटारीने ते पाणी काढले आणि पुन्हा आता या ठिकाणी पाणी येणार नाही असे वाटत होते. मात्र दुसऱ्या दिवशीही पुन्हा तेवढेच पाणी त्या ठिकाणी आल्याचे दिसून आले आणि पाण्याचा उपसा केल्यानंतर पुन्हा एकदा त्यामध्ये पाणी साचत असल्याने या ठिकाणी पाण्याचा स्रोत लागल्याचे आमच्या निदर्शनास आले आहे. दुष्काळाच्या सध्याच्या स्थितीमध्ये सहज म्हणून घेतलेल्या या खड्ड्यामध्ये अशा प्रकारे पाणी लागल्याने आम्हाला मोठे समाधान वाटत आहे, असेही त्यांनी सांगितले आहे. सध्या करमाळा तालुक्यामध्ये पाण्याची मोठ्या प्रमाणामध्ये टंचाई भासत आहे. गेल्या पावसाळ्यामध्ये अपुरा पाऊस झाल्याच्या पार्श्वभूमीवर यंदाच्या कडाक्याच्या उन्हाळ्यात पाण्याचा दुष्काळ सर्वत्रच जाणवू लागला आहे. गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून वीट परिसरातही पाण्याचे मोठे दुर्भिक्ष्य जाणवत असून पिण्याच्या पाण्यासाठी टँकरवर वा इतर स्रोतांवर अवलंबून राहण्याची वेळ वीटकरांवर आलेली आहे. विहिरी आणि बोर आटत चालल्याने पाण्याची परिस्थिती अधिकच गंभीर बनू लागली आहे. असे असतानाही उदय ढेरे यांच्या शेतामध्ये अवघ्या 6 ते 7 फुटावर लागलेले पाणी आणि चांगल्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात लागलेले हे पाणी सध्या तरी आश्चर्याचा विषय बनलेले आहे. आपण जे दृश्य या व्हिडिओमध्ये पाहत आहात ती उदय ढेरे यांच्या शेतातील खड्ड्याला लागलेल्या पाण्याचीच आहेत.